नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
मांडा टिटवाळा परिसरात मतदान शांततेत पार. लोकसभेच्या निवडणुकीची मतदारांना लागून राहिलेली आस आज खऱ्या अर्थाने उन्हाने अंगातून घामाच्या धारा निघत असतानाही प्रचंड उकाड्यात मतदार राजा घराबाहेर पडून मतदान करण्यास नेहमीपेक्षा जास्त सरसावलेला होता. विद्यामंदिर शाळा, रेशमाई शाळा, टिटवाळा येथील भगतसिंग शाळा येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांनी मतदानासाठी झुंबड उडवली होती. यावेळी महिलांनी मोठ्या प्रमाणात आपले मतदानाचे कर्तव्य बजावले. सकाळच्या सुमारास भगतसिंग शाळेत खिडक्या बंद असल्यामुळे अंधार पडला होता. त्यानंतर खिडक्या उघडल्यावर पूर्ववत झालं. त्यामुळे मतदारांनी केलेली तक्रार लगेच निवारण्यात आली. टिटवाळ्यात 98 वर्षीय वयोवृद्धाने केले मतदान. टिटवाळा गणपती मंदिर परिसरातील भगतसिंग शाळेमध्ये भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी राजाभाऊ पातकर यांचे वडील दत्तात्रय पातकर वय 98 तर आई मंगला वय 87 या वयोवृद्ध जोडीने आपला मतदानाचा हक्क बजावला. तर एका लकवाग्रस्त पेशंटने सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला. एकूणच सर्वच राजकीय पक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कुठलीच उणीदुणी न काढता एकदम शांत आनंदाच्या वातावरणात निवडणूक पार पाडली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.